Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जागृती फाउंडेशन व पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप. जागृती फाउंडेशन व पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे यांच्या संकल्पनेतून नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात. दोन्ही संस्थांचे पदाधिकारी, सदस्य यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम वर्षभर राबवले जातात. जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय सरचिटणीस कुवर कृष्णाशेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राजीपा शाळा आंबे येथे शालेय विद्यार्थ्यांना मोफत साहित्य वाटप करण्यात आले. तर नेरे येथील साई आश्रया वृद्धाश्रमामध्ये फळं वाटप करण्यात आले. पत्र पनवेल पत्रकार संघर्ष समिती व जागृती फाउंडेशन नेहमीच सामाजिक उपक्रमात अग्रेसर राहिले आहेत. आरोग्य शिबिर, मोफत चष्मे वाटप, नेत्रचिकित्सा शिबिर असू दे, मोतीबिंदू ऑपरेशन, पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर, विमा पॉलिसी वाटप असे विविध उपक्रम दोन्ही संघटनांचे अध्यक्ष निलेश सोनावणे यांच्या संकल्पनेतून राबवले जातात. दोन्ही संस्थांच्या पदाधिकारी, सदस्यांचा वाढदिवस ही सामाजिक उपक्रमाने राबवला जातो. कुवर कृष्णाशेठ पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आंबे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी पत्रकार संघर्ष समिती तथा जागृती फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश सोनावणे, सरचिटणीस शंकर वायदंडे, पत्रकार संघर्ष समितीच्या सदस्या दिलीप दीपाली पालसकर, सोनल नलावडे, अण्णा आहेर, सनीप कोलते तसेच जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, उपाध्यक्ष संदेश पाटील, शिरवली आंबेगाव विभागाचे अध्यक्ष प्रितेश भोईर, रवी पाटील, रोहित उलवेकर, अक्षय काणेकर, सूरज पाटील, विकेश पाटील, राजीपा शाळा आंबे मुख्याध्यापिका संगीता ढेबे, सहशिक्षिका सुरेखा भाविक, शाळा समिती अध्यक्ष सुषमा रंगवी, पोलीस पाटील रेश्मा पाटील, साई आश्रम आश्रया वृद्धाश्रमाचे संचालक किरण पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
जागृती फाउंडेशन आणि पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम अ, राबवले जातात. आज आमचे अ, जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय सरचिटणीस कुवर पाटील यांचा वाढदिवस असल्याने आपण आंबे शिरवली भागातील अ, रायगड जिल्हा परिषदेची शाळा निवडलेली आहे. या शाळेमध्ये आपण त्यांना वह्या पुस वह्या आणि शालेय साहित्य वाटप अ, कार्यक्रम घेतलेला आहे. सातत्याने या शाळेमध्ये आम्हाला अ, मागणी येत असते की ह्या शालेय साहित्याचं.
अ, कमतरता आहे ती वाटप करावी म्हणून असे अ, मुख्याध्यापिका ढेबे मॅडम सातत्याने सांगत असतात. ज्या ज्या शाळांमध्ये कोणी पोचत नाही त्या त्या ठिकाणी जागृती फाउंडेशन किंवा पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती ही सातत्याने उपक्रम घेत असते. त्यांना ज्या ज्या काय अडीअडचणी असेल त्याच्यावर देखील आम्ही प्रयत्न करत असतो. गेले वर्ष दोन तीन वर्ष आम्ही सतत या शाळेमध्ये सातत्याने येतोय. तसंच दुर्गम भागातील अनेक शाळांमध्ये आम्ही हे उपक्रम सातत्याने राबवत आहोत.
शाळेच्या मुलांक बघून त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहता अतिशय गुणवंत मुलं आहेत, काय सांगाल त्यानंतर?
कधी काळी आपण आम्ही विद्यार्थी होतो, आम्ही या अ, ह्याच्यात अ, या अ, वयामध्ये असताना जो काही आनंद असतो, एक चॉकलेट मिळालं तर तो खूप आनंद असतो. तर त्या आनंदामुळेच आज आपण अ, ह्याचा आ- आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करतोय.
आता आमच्या इथे शाळेमध्ये भरपूर प्रकारच्या इथे कुणी टी व्ही दिलेला आहे, कुणी सर्व काही आमच्या शाळेला म्हणजे खेड्या भागात आमची शाळा आहे. आमची मुलं या मॅडम दोन्ही इकडे आल्यापासून आमची मुलांची भरपूर म्हणजे आमच्या इथे सर कोणती राहायला येत नव्हते. म्हणजे मॅडमनी आणि सराई म्हणजे पालकाई सर्व इथं मिळून आमच्या गावात म्हणजे पोरांना कसा जेणेकरून आता आप ज्या जे ऐकत नाही पुढे इंग्लिश मिडियमला शिकवायचे, जे जेणेकरून ते मराठी शाळेमध्ये शिकतात. आणि मॅडमचा पूर्णपणे आमच्या मुलांना खूप खूप प्रयत्न करून ते जेवढं त्यांना देता येईल तेवढं घेतात देतात. आणि आम्ही पण मॅडमला येऊन विचारतो, मॅडम काय चालू आहे, सहकार्य असतं का? आम्ही मॅडमला सर्व कोणत्याही कामाला सर्व जेवढे आहेत गावातली मुलं झाली, पालकवर्ग झाले, सर्व तसे त्यांना प्रोत्साहन करताना सहकार्य करताना कोणत्याही कामामध्ये मॅडमला सर्व प्रकारचे काय लागेल ते छोट्या मोठ्या वस्तू जेवढ्या प्रकारचे घेतात येत तेवढे.
ग्रामस्थ आणि शिक्षिका यांचा एक संगम या ठिकाणी छान आहे आणि त्या अनुषंगाने शाळा प्रगती करत आहे, मुलं घडत आहे, सर्वांगीण विकास मुलांचा या ठिकाणी घडत आहे. काय सांगाल पालक आणि शिक्षकांच्या योगदान?
आता जेवढ्या प्रकारचे आता मॅडम आहेत ते आता जेणेकरून चौथीला पोरगा मी रिक्षा चालवतो स्वतः, मी चिंद्र इथून जेवढी जेवढी मुलं भेटतात त्यांना मी बिनामूल्यातून घेऊन जातो आणि शाळेचा खाऊ पण चिंचोली गावातून मी आणून देतो, मॅडमने जसा कॉल करतात तसा. पण इथं मॅडम बोलाल ना, मी माझा मुलगा आता चौथीला आहे, पण मी त्याला विचारलं बाबू तुझं कितीपर्यंत भाडं कधी बोलल्यावर कितीपर्यंत पाठ आहे, तर पण त्याचे कमीत कमी तेवीसपर्यंत आता त्याचा म्हणजे अभ्यास चालू आहे. आणि जेव ज्या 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 अगोदर शाळे चालू आहे ज्या अगोदर पण मी त्याला सोळा हजारची टी व्ही घेतलेली आहे. यूट्यूबवर आम्ही कनेक्ट करून त्यांना स्वतः पण आम्ही लावून देतो, जेणेकरून त्यांना पण त्यात थोडाफार मग्न व्हायला म्हणजे कार्यक्रम न बघता आम्ही देतो. आणि जर मी इंग्लिश मॅडमच्या पोरांना पण विचारला तिकडं शाळेत बसता बसता मुला कितवीला आहे, तो स्वतः विचारतो मी सातवीला का, मी बोललो एकोणीसचा पारा बोल, नाही बोलता नाही. मी सांगला माझा मुलगा मागं बसलेला असतं, कितवीला असते चौथीला, ए हर्ष तेवीसचा पारा बोलू नको, तेवीसचा पारा बोल. म्हणजे आपले पोरामध्ये मॅडमने आणि इथं पालकांनी मॅडमला सह जेवढं सहकार्य ते केले तेवढं केलेलं आहे. आणि मॅडम आमच्या मुलांना चांगले जेवढा इंग्लिश मिडियममध्ये नाही भेटत तेवढा आम्हाला मराठी मिडियममध्ये देण्याचा प्रयत्न करतात आणि मुलंही त्यांच्या पद्धतीने ते करायचा प्रयत्न करतात.